अखिल भारतीय किसान काँग्रेसचे राष्ट्रीय समन्वयक प्रकाश घाळे महाराष्ट्र दौऱ्यावर. लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाने मोठ्या फरकाने विजय मिळवला आहे. तसेच सर्वसामान्य शेतकरी वर्गाच्या अडचणी जाणून घेऊन सोडवणार असून तळागाळातील कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी व आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोर्चे बांधणीसाठी काँग्रेसचे प्रकाश घाळे यांचा हा दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोलापूर येथून त्यांच्या दौऱ्याची सुरुवात होणार असून चौदा ऑक्टोबर रोजी नागपूर येथे आयोजित आढावा बैठकीनंतर सांगता होणार आहे. काँग्रेस पक्षाचे प्रकाश घाळे हे राष्ट्रीय समन्वयक असून त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे किसान काँग्रेसचे ते प्रभारी सुद्धा आहेत. सर्वसामान्य शेतकऱ्यांनी ही निवडणूक हातात घेतली होती व सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विश्वास अधिक बळकट व्हावा व त्यांना सर्व घटकातून न्याय मिळावा व आगामी काळातही शेतकऱ्यांचा हा विश्वास कायम ठेवण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याच्या दौऱ्यावर असणार असल्याची माहिती मिळत आहे. याचबरोबर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या पत्राद्वारे प्रकाश घाळे हे दौऱ्यावर येणार असल्याचे सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांना आपल्याकडून संपूर्ण सहकार्य करावे तसे आपल्या तालुक्यातील सर्व ब्लॉक अध्यक्षांना सहकार्य करण्याबाबत लेखी पत्राद्वारे सूचना दिल्याचे वृत्त आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
अखिल भारतीय किसान काँग्रेसचे राष्ट्रीय समन्वयक तथा महाराष्ट्राचे प्रभारी सन्माननीय प्रकाश घाळे साहेब यांचा महाराष्ट्रामध्ये या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी दौरा सुरू होणार आहे. मी सन्माननीय प्रकाश घाळे साहेब यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचं हार्दिक अभिनंदन सुद्धा करतो. कारण या नुकतंच आपण पाहिलं असेल लोकसभामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये संबंध महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाने त्याचबरोबर महाविकास आघाडीनं प्रचंड असं यश, घवघवीत यश महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय प्रकाश सन्माननीय आमचे प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब यांच्या नेतृत्वाखाली जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये प्रचंड विजय महाविकास आघाडीने मिळवला. आता येणाऱ्या काळामध्ये विधानसभेमध्ये या महाराष्ट्रामध्ये परिस्थिती अशी आहे की अनेक ज्वलंत प्रश्न आहेत, ते प्रश्न घेऊन महाविकास आघाडी रस्त्यावरती उतरणार आहे आणि त्याचबरोबर येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा महाविकास आघाडीचं प्रचंड विजय या ठिकाणी होणार आहे आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून या राज्यामध्ये सत्ता येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय की किसान काँग्रेसच्या माध्यमातून संबंध महाराष्ट्रामध्ये जे दौरे होणार आहेत त्या दौऱ्यामध्ये जे शेतकरी कष्टकऱ्यांचे जे विषय आहेत, जे प्रश्न आहेत, ते प्रश्न घेऊन सन्माननीय प्रकाशजी घाळे साहेब हे प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं जो आदेश आला महाराष्ट्र प्रदेश प्रदेशाध्यक्ष सन्माननीय आमचे नानाभाऊ पटोले साहेब, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक सन्माननीय देशाचे माजी गृहमंत्री सन्माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब व सोलापूरच्या खासदार सन्माननीय प्रणितीताईजी शिंदे यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली येणाऱ्या पंधरा सप्टेंबर रोजी या सोलापूर शहरातून या ऐतिहासिक अशा किसान काँग्रेसच्या या आढावा बैठकीला सुरुवात होणार आहे आणि चौदा ऑक्टोबरला नागपूर येथे या किसान काँग्रेसची ही जी ऐतिहासिक ही जी चळवळ आणि ही जी यात्रा होणार आहे त्याची सांगता होणार आहे. आणि मी सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी प्रकाश घाडे साहेब यांना मनापासून शुभेच्छा देतो की येणाऱ्या काळामध्ये शेतकरी कष्टकऱ्यांचे जे विषय, जे प्रश्न घेऊन ते रस्त्यावरती उतरणार आहेत. सबंध सोलापूर जिल्ह्यातील नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रातील काँग्रेस जे कार्यकर्ते पदाधिकारी सामील होतील. आणि पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भीम.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.